कांदा निर्यातीवरून पाचशे पन्नास डॉलर्सचं निर्यात मूल्य रद्द करण्यात आलंय. केंद्र सरकारनं हा एक मोठा निर्णय जाहीर केलेला आहे. लवकरात लवकर कांदा निर्यात शुल्क चाळीस टक्क्यांवरून वीस टक्के करण्यात येणार असल्याची माहिती मिळतेय. रईस शेख आमचे प्रतिनिधी आपल्याला अपडेट देत आहेत. रईस, या निर्णयाबाबत अधिकची माहिती.
नम्रता, आपल्याला माहित आहे का गेल्या वर्षी केंद्र सरकारने कांद्याची निर्यात बंदी उठवल्यानंतर कांद्यावर निर्यात शुल्क लावला होता आणि minimum support price, minimum export price पाचशे पन्नास डॉलर केली होती. त्यामुळे कुठेतरी निर्यात थांबली होती आणि त्याचा परिणाम स्थानिक बाजारपेठेमध्ये कांद्याचे भाव पड पडायला सुरुवात झाली होती. आता ही निर्णय घेतल्याने हा मोठा दिलासा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मिळाला आहे, कारण की या निर्णयामुळे निर्यात वाढणार आहे आणि त्याचा परिणाम भाव वाढमध्ये होणार आहे. तर त्या या निर्णयाचा सर्वात मोठा फायदा नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार आहे. नम्रता.
रईस, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.